म्हातारपणात शरीर संबंध पडला महागात. आजच्या या क्राईम स्टोरीमध्ये आपले स्वागत आहे मित्रांनो. गाव कोळसेवाडी. विठोबा इनामदार गावातला एकेकाळचा सरपंच. वय 75, पण पैशाचा, मानाचा आणि लालसेचा नाद अजूनही कायम होता. बायको 5 वर्षापूर्वी गेली होती, मुलं पुण्यात नोकरीत आणि घर रिकामं, मनही रिकामं. एके दिवशी त्याच्या घरी गावातली शांता नावाची विधवा बाई कामाला आली. तिला मुलबाळ नव्हते, संसार नव्हता. दोघांचं एकटेपण हळूहळू गाठत गेलं. आधी चहापाणी, मग बोलणं आणि मग रात्रीच्या कुजबुजी. विठोबाचा आवाज मंद पण हौशीत होता. "तू तर अजून ताजीतवानी दिसतेस ग शांते." ती हसली, "अहो, तुम्ही पण काय गंमत करता." पण त्या हसण्यात एक भूक होती मित्रांनो. रात्री गुपचूप शरीरसंबंध सुरू झाले. गावात कुजबूज पसरली, पण दोघंही थांबले नाहीत. विठोबाने तिला सोन्याचे बांगडे दिले, कपडे दिले आणि पैसे. आणि एकदा तर म्हणालाच, "शांते, मी तुला माझ्या मालमत्तेत हिस्सा देईन." पण हीच त्याची खरी चूक ठरली मित्रांनो. विठोबाचा मोठा मुलगा सुधीर, जो पुण्यात राहत होता, त्याला एके दिवशी गावातल्या एका माणसाने सगळं सांगितलं. "साहेब, तुमचे वडील तर त्या शांतेसोबत रोज रात्रभर मौज करतात. आता तर नावावर जमीन करणार आहेत." सुधीर संतापला. तो दुसऱ्या दिवशी रात्रीच गावात शिरला. त्या रात्री शांता आणि विठोबा वाड्याच्या आत होते. पाऊस कोसळत होता. त्यांनी दिवा विझवला. शरीरांनी एकमेकात विलीन झाले. पण अचानक दारावर कोणीतरी जोरात धडका मारल्या. "बाबा, दार उघडा." विठोबा काही बोलला नाही. शांताने कपडे सावरले, पण उशीर झाला होता. दार उघडलं आणि सुधीरचा चेहरा लाल झालेला. सुधीर म्हणाला, "लाज नाही वाटत? एवढ्या वयात हे तुम्ही काय करताय?" विठोबा थरथरत म्हणाला, "मी एकटाच होतो रे." पण पुढच्या क्षणाला लोखंडी रॉड त्याच्या डोक्यावर आदळला. शांताने किंकाळी फोडली, "नको सुधीर!" पण तो थांबला नाही. तीही थोड्या वेळात जमिनीवर पडली. रक्त सांडलं. दुसऱ्या दिवशी सकाळी पोलिसांनी विठोबा आणि शांतेचा मृतदेह वाड्यात शोधला. पोलिसांनी विचारलं, "सुधीर कुठे आहे?" गावकरी म्हणाले, "काल रात्रीपासून दिसलेला नाही." एका आठवड्यानं गावाच्या ओढ्याजवळ त्याचा मृतदेह सापडला. गळ्यातील दोरीने ओढून आत्महत्या केल्याचं सापडलं. निष्कर्ष: वासनेच्या आंधळेपणाने तिनं जीव घेतले. म्हातारपणात शरीरसंबंधाच्या जाळ्यात अडकलेल्या विठोबाचा शेवट असा झाला. ज्याचं शरीर एकेकाळी लोकांसमोर मानाने उभं राहायचं, ते आता गावच्या कुजक्या अफवांचं खेळणं झालं होतं. मित्रांनो, ही क्राईम स्टोरी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.